नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं exclusive Marathi यूट्यूब चॅनलवरील छत्तीस दिवस छत्तीस जिल्हे या सिरीजमध्ये. मित्रांनो, आज आहे आपल्या सिरीजचा दिवस दुसरा व जिल्हा दुसरा. मित्रांनो, आज आपण Maharashtra तील बुलढाणा जिल्ह्याबद्दल जाणून घेणार आहोत. बुलढाणा जिल्हा विदर्भातील एक महत्त्वाचा जिल्हा आहे, जो आपल्या ऐतिहासिक आणि भौगोलिक वैशिष्ट्यांसाठी ओळखला जातो. चला तर मग या जिल्ह्याबद्दल दहा मनोरंजक फॅक्ट्स जाणून घेण्यासाठी तयार आहात? चला तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फॅक्ट नंबर एक, बुलढाणा जिल्हा Maharashtra च्या विदर्भातील पश्चिम भागात वसलेला आहे. हा जिल्हा अजिंठा पर्वतरांगेत आहे. फॅक्ट नंबर दोन, बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर हे जगभरातील पर्यटकांचे आकर्षण आहे. हे खाऱ्या पाण्याचे सरोवर उल्कापातामुळे तयार झालेले आहे असे मानले जाते. फॅक्ट नंबर तीन, बुलढाण्यातील शेगाव येथे श्री संत गजानन महाराजांचे प्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर भाविकांसाठी अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. फॅक्ट नंबर चार, बुलढाणा जिल्ह्याची अर्थव्यवस्था प्रामुख्याने शेतीवर आधारित आहे. कापूस, ज्वारी, तूर, सोयाबीन हे येथील प्रमुख पिके आहेत. फॅक्ट नंबर पाच, लोणार सरोवर, शेगावचे गजानन महाराज मंदिर, आंबाबरवा अभयारण्य यासारखे अनेक पर्यटन स्थळे या जिल्ह्यात आहे. फॅक्ट नंबर सहा, राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थान सिंदखेड राजा हे बुलढाणा जिल्ह्यात आहे. फॅक्ट नंबर सात, बुलढाणा जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. येथे अनेक प्राचीन मंदिरे आणि किल्ले आहेत जे इतिहासाची साक्ष देतात. फॅक्ट नंबर आठ, जिल्ह्यात अनेक शाळा, महाविद्यालय आणि शैक्षणिक संस्था आहेत, ज्यामुळे श शिक्षणाला चालना मिळाली आहे. फॅक्ट नंबर नऊ, बुलढाणा जिल्ह्यात काही संरक्षित वनक्षेत्रे आहेत, जेथे विविध प्रकारचे वन्यजीव आढळतात. फॅक्ट नंबर दहा, बुलढाणा जिल्ह्यातील एकूण तेरा तालुके आहेत. त्यातील एक बुलढाणा, दोन चिखली, तीन देऊळगाव राजा, चार सिंदखेड राजा, पाच लोणार, सहा मेहकर, सात मोताळा, आठ नांदुरा, नऊ खामगाव, दहा शेगाव, अकरा जळगाव जामोद, बारा संग्रामपूर आणि तेरा मलकापूर. बुलढाणा जिल्ह्यात असे एकूण तेरा तालुके आहेत. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याबद्दलचे दहा फॅक्ट्स तुम्हाला कसे वाटले मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुमच्या पण बुलढाण्यातील मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या exclusive Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया त्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.